धनगर आरक्षण कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? धनगर आरक्षण
अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय घेत नाही? अरे कोण म्हणतंय घेत नाही? आरक्षण आमच्या, आरक्षण आमच्या. कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? घेतल्याशिवाय, घेतल्याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
हॅलो हॅलो, ऑफिस मध्ये या का तिकडे? इकडे सब मध्ये या की बोलून बाहेर पुढल्या बाजूला.
उपोषणाचा नववा अनिल गोवेकर.
उपोषणाला बसायच्या आधी काय असं शासनाला वगैरे निवेदन निवेदन वगैरे काही दिलं होतं का?
कलेक्टर ऑफिसला गेलो.
प्रशासनाला निवेदन देऊन.
काय आमदार साहेब, हा प्रश्न दोन हजार चौदामध्ये फडणवीस साहेब ज्या वेळेला विरोधी पक्षनेते होते, बारामतीला जे आंदोलन झालं, खूप व्यापक आंदोलन झालं होतं, तर त्यामध्ये पहिले आम्हाला तुम्ही मत द्या, त्याच्यानंतर सत्ता ज्या वेळेला येईल त्यावेळेला पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो असं ते म्हणाले होते. आणि आम्ही विचारलं त्यांना की कसं काय बुवा तुम्ही म्हणजे पहिल्याच कॅबिनेटमध्ये कसं काय देऊ शकता, तर तुमच्या प्रश्नाचा आमचा अभ्यास झालेला आहे असं ते बोलले होते. आणि ते अभ्यासू नेतृत्व आहे आणि आमची अपेक्षा खूप होती, त्यामुळं धनगर समाज सगळा महाराष्ट्रामधला मोठा समाज आहे, दोन नंबरचा समाज आहे, तो संपूर्णपणे भाजपकडे वळला, हा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण बेसिक प्रश्न असा आहे की ज्या राष्ट्रपतीच्या अध्यादेशानं केंद्रातल्या दोन्ही सूचीचं आरक्षण हे म्हणजे ज्याच्या अंमलबजावणीसाठी राज्याकडे सुपूर्द केलं जातं, राष्ट्रपतींनी ज्याच्यावरती ज्या अध्यादेशावरती सही केली तिथे धनगड, पण धनगड महाराष्ट्रात अस्तित्वात नाही, ना भारतात अस्तित्वात नाही, ना तो कुठेच अस्तित्वात नाही. हा बेसिक प्रश्न आहे. बरं, आपण सुद्धा ॲफिडेविट दिलेला आहे. मी त्यावेळेला राज्याचा याचा प्रवक्ताच होतो आमच्या न्यायालयीन लढ्याचा, आम्ही न्यायालयामध्ये सुद्धा गेलो होतो साहेब याच्या संदर्भात.
तर त्याही वेळेला सरकारनं आम्हाला ॲफिडेविट दिलं की Dhangad is not existence, Dhangad Dhangar is existence, असं देऊन सुद्धा कोर्टामध्ये सुद्धा ते झालं नाही. त्याच्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये ते आम्ही त्याला हे करतोय, पण सरकारच्या पातळीवर, कारण इथे तुमचं सरकार आहे, वरती सुद्धा तुमचं सरकार आहे, त्यामुळे ते सहज होऊ शकतं. कारण किती त्रास करायचा, आता चार पिढ्या तर आमच्या गेल्या याच मागणीसाठी. आणि आरक्षणाचं तत्व हे लोकसंख्येशी जोडलेलं असतं. आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये साडेतीन टक्के आरक्षणात आम्ही बसू शकत नाही. त्यामुळं दीड दोन कोटीच्या समाजाला मागे टाकून महाराष्ट्राच्या विकासाची कल्पना करता येणं शक्य नाही असं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं. आपणही संवेदनशील मनानं, कारण शेवटी आपण सगळे एकाच कुटुंबातले आहोत, आपण हा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोचवावा आणि किमान पालकमंत्र्याची भेट काहीतरी.
चाललंय माझा तोच प्रयत्न चालला आहे.
त्यात
हा
काय सगळं अधिवेशन आणि पुन्हा हे विधान परिषद निवडणूक या दोन गोष्टीमुळे सगळं अडचण झालं आहे.
त्याच्यात दुसरा एक मागणी अशी आहे अफवा जी की आपल्याला शक्य होणार आहे, ते म्हणजे कोर्टामध्ये महाराष्ट्रात एक फक्त एका कुटुंबातील सहा व्यक्तींना धनगड बोगस प्रमाणपत्र त्यांनी काढलेलं आहे, धनगड नावाचं, आणि ते धनगरच आहेत मुळात. त्यांनी ॲफिडेविट दिले कोर्टात, आम्ही धनगरच आहोत, पण एस टीच्या सवलती घेण्यासाठी आम्हाला हे प्रमाणपत्र आम्हाला काढायचं होतं. मग कसं काढलं तर टी सीपासून ते व्हॅलिडिटी ऑफिसपर्यंत, टी सीवर त्यांनी र होतं तिथं ड केलं, त्यांनी गृहीत धरलं की बाबा ड आहे म्हणजे व्हॅलिड करायला हरकत नाही, पण हे सगळं प्रमाणपत्र टोटल बोगस आहे. आणि हे हा मुद्दा उद्या आपण विधिमंडळात आपण आपल्या मार्फत जर त्या ठिकाणी मांडला, कोणता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खिल्लारे कुटुंबाचं धनगड जातीचं बोगस प्रमाणपत्र एवढं रद्द करायचा जरी निर्णय उद्या विधिमंडळाने घेतला,
विधिमंडळ कसा निर्णय घेण्याचा अधिकार आहे त्यांना?
नाही नाही त्यांनी तशा प्रकारे सूचना जरी दिल्या तरी हां
तर तसं नाही, विधिमंडळाला कुठं अधिकार आहे ते प्रमाणपत्र रद्द करायचा आहे का भिंगे सर?
नाही गाईडलाईन द्याव्या ना अधिकाऱ्यांना,
नाही नाही नाही
तुम्हाला ह्याच्यामध्ये अभ्यास आहे, मला तेवढा अभ्यास नाही, पण एखादं कास्ट व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र रद्द करण्याचा अधिकार
हो नाही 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 याच्या संदर्भ नाही नाही याच्या संदर्भामध्ये तिथल्या कलेक्टर ऑफिसला, जात पडताळणी ऑफिसला आदेश करता येऊ शकतो.
निर्णय निर्णय हां त्यांना सूचना द्याव्या एवढंच, बाकी काय
कारवाई करण्यासाठी त्यांना भाग पाडू शकतो ना आपण.
हां
ते तुम्हाला कोर्टातूनच करावं लागेल.
नाही को साहेब, कोर्टाने या खिल्लारे एका कुटुंबाला डोळ्यासमोर ठेवून आम आरक्षणाची लढाई आमची त्यांनी हे करून टाकली, खारीच केली.
थांबविली म्हणजे
नाहीतर फार मोठा लढा आम्ही उभा केला होता.
एव्हिडन्स एवढाच दिला आणि या एव्हिडन्सवरच कोर्टात निर्णय.
अगदी लंडनपासून कागदपत्र आणली होती सर. म्हणजे
आता आमचं म्हणणं असं आहे की आमच्या आरक्षणासाठी तुमचं काय योगदान आहे?
आमचं सगळंच योगदान आहे.
तुम्ही कारण आठ दिवसापासून तुम्ही आरक्षणकर्त्याला भेटायला सुद्धा आलं नाही, त्याच्याबद्दल आम्हालाच तुम्हाला आग्रह
हम्म. आम्ही आत्ता आता आलोय आज सकाळी मुंबईवरून.
असं असं आप्पांना तेवढी जाण नाही.
करण्यासाठी आलो की बाबा आपण
मी आजच मुंबईवरून आलोय.
हां, ते म्हणून
नाही, ते काहीतरी गंभीर आहे परिस्थिती.
गंभीर आहे परिस्थिती.
रस्ता रोको झाला
नववा दिवस आहे आप्पा
हे नववा दिवस आहे
काल रस्ता रोको झाला.
आणि आज त्यांनी परत सांगितलं.
आणि हे सात दिवसाच्या पुढे तुम्हाला पण माहित आहे की परिस्थिती कशी असते.
थांबा कैलासराव बोला सर.
नाही, आता काय होईल, आक्रमकरित्या जर पसरलं दुसरीकडे तर ते आपल्या ह्याला शोभणारं नाही. काल परवा झालं तर पोलीस प्रशासन सगळेच होते, आक्रमक आंदोलन चालतात, बाबासाहेब पाटील सगळे आमदार सगळेच आपल्या जिल्ह्यातले खासदार. तर एक आमची इच्छा आहे की धनगर समाज तुमच्या पाठीमागं काही न मागता खंबीरपणे उभा राहतो. आता आम्हाला तुमच्याकडून हक्कानं हे पाहिजे, यासाठी आपण काहीतरी करावं. असं काही जरी अधिकार असले नसले, विधिमंडळामध्ये प्रश्न उठवा ना तुम्ही, त्याच्यावर प्रश्न उठवा, त्याच्यावर काहीतरी शासन आदेश देईल. आणि कोर्टाची लढाई वेगळी आहे, ही लढाई त्याच्या अगोदरची बसण्याची आहे.
हो,
कोर्टात एक पार्टी जरी गेली असली तर आपण
चाळीस वर्षापासून हा लढा चालू आहे सर. तुम्ही वरच्या सभागृहात आहात, त्याचा एक दर्जा आहे त्या सभागृहाचा.
चालेल.
आपण हा प्रश्न उपस्थित करा आणि आपले फडणवीस साहेबांसोबत संबंधही चांगले आहेत, सरकारसोबत चांगले संबंध आहेत. एक माध्यम म्हणून, कारण तुमच्या गावामध्ये चालू आहे तर एक माध्यम म्हणून, एक दुवा म्हणून आपण जर काम केलं तर हे माणसं काय, आता आम्ही त्यांना आता विनंती केली सोडा बाबा उपोषण, म्हणलं माणसं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत, बरं का, ते सोडायला तयार नाहीत उपोषण.
हम्म. गिरीश महाजनचा फोन लावा.
कारण सामाजिक प्रश्नावर काय राजकारण होऊ नये अशी आमची इच्छा आहे.
माहितीस्तव आपण सांगतो, महाजन साहेबाचं पत्र आम्हाला आलेलं आहे, पण ते पत्रामध्ये अधिवेशन संपल्यास एक दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही तुमची मिटिंग लावू मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत, असं त्यांचं म्हणणं आलं आहे. पण आम्हाला डेट आणि तारीख जर त्यांनी करेक्ट करून सांगितले हां
नाही, काल रात्री बनसोडे साहेब आणि महाजन साहेब सोबत होते, त्यांचा फोन आला रात्री अकरा वाजता. त्यांना म्हणलं तुम्ही याच होतं, पण त्यांचा उद्या यायचं काहीतरी चालू आहे, पण तुम्ही आणखी कन्फर्म करा त्यांचं काय चालू आहे.
म्हणजे बरोबर.
संजय बनसोडेंचा का?
हां, संजय बनसोडे आणि गिरीश महाजन सोबत होते, त्यांनी उपोषणकर्त्याला बोलले काल साडेआठला. ते स्वतः आले तर सरकारचं पण थोडंसं हे राहील, दहावा दिवस आपण सोडवता येईल ते उपोषण.
हा भाऊ, रमेश बोलतो लातूरून.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला बोला बोला.
काही नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये नऊ दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा.
काय?
ते उपोषण सोडण्यासाठी.
त्यांना काहीतरी पत्र पाहिजे तर काल पत्र दिलं आहे.
नाही, पत्रावर नाही भागणार भाऊ, कारण त्याचे पुन्हा कसं झालंय का तर
नाही नाही, सगळीकडे हे पद्धत झाली आहे. कोणातरी मंत्र्यांनी यावं, सोडावं, मंत्र्यांनी यावं, सोडावं.
पण हे धनगर समाजाचं भाऊ जरा थोडंसं, धनगर समाज आपल्याबरोबर आहे, भाजपबरोबर पहिल्यापासून.
ते बरोबर बरोबर आहे ना. आता त्यांची बैठक झाली बरोबर एवढी मोठी विस्तृत सीएम बरोबर, डीसीएम बरोबर पाच सहा दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही, ते कोणी उठत नाही. करायचं काय आपण?
नाही तर आपण जर थोडंसं नाही केलं
त्यांना प्रत्येकाला पाहिजे की आमच्या आमच्या बरोबर आमच्याकडे बहुमत त्यांना पाठवा, तेच त्यांना पाठवा.
तर तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं खरं आहे. तिथे आहे तिथे पण तिथे नाही तिथे पण उठत राहावं लागतं. काय करणार त्याला?
आता तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर येतील.
हम्म.
आता मला इथे आज संध्याकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे. मला अधिवेशन सोडणं शक्य होणार नाही. चला बरं जाऊ
हो.
दिवसभर भागलेले प्रश्न लक्षवेध्या.
हो.
हॅलो.
हा.
आता इथे अधिवेशन चालू आहे, आपल्याला कल्पना आहे.
हो ना.
आता संध्याकाळी बैठकीत सगळ्यांना टोकन दिले मंत्र्यांना, वरती प्रमुख गावी गेलो नाही.
हो. हो. तुम्ही थोडंसं त्यांना बोला. हो हो.